आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार करत आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही गाठ नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या पण तिचा पापण मला घ्यावं घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय मुलाचा मुलीचा काय दिवस पण ह्या कॅमेरावाल्याने आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाक काय मला एक सांगा मुलगी तुम्हाला तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेता कपडे ते आणले असते का मॅ घेतले असते मग एवढी तरी क्लिप टाकणारा लाच पाहिजे ना माणूस नालायक असावं हो पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मला मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एक तीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माशापर्यंत ठीक होतं किंवा या घरादारापर्यंत जायला नव्हतं